हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे माझं चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे ना आम्हाला मस्त काळ्या वांग्याची आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. त्याच्यासाठी ना मी ना मस्त मसाला भाजत होते आणि आज ना आम्ही मस्त कांदा ना चुलीमध्ये पण भाजला होता. तर खोबरं धने ते मी भाजून घेतले. आम्ही ना स्वयंपाक आहे ना लवकरच बनवतो, कारण दहा दहापर्यंत ना आमचं सगळं आवरून जातं, साडेदहापर्यंत. कारण कस्टमर आहे ना कधी पण आहे ना चालू होता. तर कस्टमर आल्यावरती ना परत घरातले पण कामं राहून जातात. तर पुढं आता रक्षाबंधनचा पण सीझन येईन, तेव्हा पण आहे ना जास्तच सीझन राहील. आणि त्याच्यामुळे ना आम्हाला राहिलेले काम आहे ना सगळे ना आत्ताच करून घ्यावं लागेल. ब्लाऊजला हुका, परत काही हात शिलाईच्या साड्या फॉलच्या, मम्मीला ब्लाऊज शिवायचे, तर मम्मीला खूप ब्लाऊज शिवायचे. तर त्याच्यामुळे ना ते काम आम्हाला सगळे आता लवकर करून घ्यायचे. त्याच्यामुळे ना आम्ही घरातले काम आहे ना लवकरच आवरून घेतो. आणि घरात पण म्हणजे भरपूर कामं राहत्या. तर परत धुणं, भांडे, स्वयंपाक, घरा पण आवरावं लागत्या सारखे. तर आहे ना मग आम्ही लवकर आवरून घेतो कामं. आणि परीने इकडं मस्त खेळत होती, माझ्याजवळच खेळत राहते ती स्वयंपाक होईपर्यंत. मी ना आता चहा ठेवला आहे, पाच वाजून गेले असते ना आता. कस्टमर चालू होते मम्मीचे.
आज काहीच नाही शिवेल मी. आज आम्ही भंगार दिलं, भंगार.
आपलं दोन तीन दिवसापासून काही शिवण ते नाही होते. मी तर लय झोपा काढू राहिले. आज पण मी दुपारी झोपले ना, आत्ताच उठले मगाशी.
तुझ्यामुळंच काम नाही होत म्हणते घरामध्ये.
मालकावर काय माहिती या परीमुळंच झालं सगळं, परीमुळं झोप लागायला लागली मला बरं का.
हम्म.
तर आता ना मम्मी मस्त चहा ठेवते, मस्त आम्ही चहा घेतो.
तिला आहे ना तिच्यामुळं तिच्यामुळं झोप लागायला लागली ना तुला. तिला म्हणा चाळीस रुपये लिटर दूध चालू आहे म्हणा आमचं, विकत दूध आहे आणि ते तुला दोन तीन टाइम प्यायला देतो आम्ही. काम नाही केलं पैसे कुठून द्यायचे त्यांना? हा.
मम्मीने इकडं आवरते आता पार्लर, पसारा झाला होता पार्लर. आणि मला ना एक कमेंट आली आहे की ना पार्लरमध्ये तुझ्या कुठं काय ठेवलेलं आहे, कुठं काय ठेवती तू, ते एक व्हिडिओ बनव सेपरेट पार्लरवरती. तर मी आज ना व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवाय दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आम्ही ना पार्लरचं सामान कुठं ठेवलेलं आहे, ज्वेलरी कशात ठेवलेलं आहे, तर मी ना आता या व्हिडिओमध्ये दाखवते थोडंसं. इकडे ना आम्ही ना हा बेड बनवलेला आहे फेशियलसाठी. त्याच्यामध्ये ना म्हणजे आम्ही तो बेड बनवतो ना असे त्याला ना असे खाली ना कप्पे काढलेले होते. म्हणजे ना जो आपला माल राहतो ना वॅक्सचे डबे वगैरे असं नवीन, तर आम्ही ना त्याच्यामध्येच ठेवतो. या साईडने इकडं ज्वेलरी ठेवलं आहे सगळ्या, हळदीची, परत नऊवारीवरची महाराष्ट्र ज्वेलरी आहे ना त्या सगळ्या याच्यात ठेवलेल्या आहे इथं. आणि या साईडने ना माल ठेवलेला आहे आम्ही, वॅक्सचे डबे आणि ते सगळे हेअर कलर, त्याच्यामध्ये पेडिकेअरचं आहे.
इकडं खाली वॅक्सचे डबे, परत फेशियलचं मशीन पण आहे त्याच्यामध्ये गॅलॉनिक. आणि इकडे ना याच्यामध्ये ना ॲप्रन, टॉवेल वगैरे असं ठेवलेलं आहे इकडे या कप्प्यांमध्ये. इकडं परत जे माझं मेकअपचं काही सामान आहे ना थोडंसं एक्स्ट्राचं, याच्यामध्ये ॲप्रन आणि ते असं ठेवलेलं आहे, स्पंज वगैरे, खाली टॉवेल आणि ते. आणि या साईडनी ना आम्ही नऊवारी ठेवलेलं आहे. कार्यक्रमाला नऊवारी लागत असते ना, त्याच्यामुळे ना आम्ही मग ह्या साईडनी नऊवारी ठेवलेलं आहे इकडं. एवढ्या बेडमध्ये आम्ही एवढं सामान बसवलेलं आहे. आणि या ट्रॉलीमध्ये ना म्हणजे जे रेग्युलर लागतं ना सामान ते ठेवलेलं आहे. ॲप्रन हेअरकटसाठी, परत फेशियलचे ॲप्रन आहे, इकडं कंगवा आणि ते सगळं ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि ड्रायर आणि ते ट्रॉलीमध्ये जे रेग्युलरला लागतं ना ते. आणि इथं हायड्रा मशीन आहे. आणि ही पण ट्रॉली ही ना, हिच्यामध्ये ना आम्ही हे ठेवलेलं आहे असे बाऊल जे ब्लीचला लागते, परत स्पंज वगैरे, टॉवेल, हेअर कलरचं वाटी, परत स्पंज हातात घालायचे, हँड ग्लोव्ज आणि ते सगळं याच्यात ठेवलं आहे. आणि इकडं पण आहे ना जे रेग्युलर लागतं तेच ठेवलेलं आहे. वरती हेअर स्पाची क्रीम, परत स्टीमर वगैरे, रोज वॉटर, परत क्लीनअपचं म्हणजे रेग्युलरचं जे क्लिन्झिंग, परत ॲलोवेरा जेल आणि ते ना हे असं आम्ही ना ठेवलं आहे इकडं. आणि इकडं पण ब्लीच आणि ते ठेवलं आहे. मम्मीने इकडं वॅक्सिटर घासायला काढले, आता मम्मीनं घासून काढणार आहे ते. आणि पार्लरमध्ये चार खुर्च्या आमच्या हेअर स्पाची.
बसायचं
ही जुनी आयब्रोची होती, तर ती ना म्हणजे दोन ऑप्शन म्हणून ठेवलेले आहे, जर गर्दी झाली ना तर इकडं. ही हेअर कटची आणि ही स्पेशल आयब्रोसाठी आहे. काय ठेवते तू तिकडे? ज्वेलरी का बरं ठेवते?
फुलांची मग इथं बसा ना ना इथं बसा ना ना बाई, इकडं होते पडेल, कुठं ठेवते इकडं.
त्याच्यामध्येच ऑलरेडी जागा नाही आहे, एवढं फुल भरलं आहे ते. कारण आता रक्षाबंधनचा सीझन पण आहे, त्याच्यामुळे ना आम्हाला तेव्हा तर काहीच वेळ नाही भेटणार.
त्याच्यामुळेच आवरावं लागलं आता हे.
आठ दिवस आधीपासून आहे ना सीझन चालू होतो, त्याच्यामुळे ना आम्ही एवढं पॅक राहू ना. परत फक्त कस्टमर I वॅक्सचा डबा संपला का तिथून काढायचा घ्यायचा, आमचं एवढंच फक्त आम्हाला व्यवस्थित ठेवावं लागेल फेशियल किट ते. आणि इकडं जे आम्ही रॅक केलेली ना तिच्यामध्ये फक्त आहे ना फेशियल किट ठेवलेलं आहे आणि वरती ना ट्रॉफी ठेवलेलं आहे सगळ्या. इथं सगळे फेशियल किट आहे, गोल्ड आहे, परत रेड वाईन आहे, पर्लचं आहे, लोटस फ्रूट, भरपूर आहे फेशियल किट आहे. कॅराज गोल्ड स्किन व्हाईटनिंग, ब्रायडलचं स्पेशल, भरपूर आहे फेशियल किट पण. म्हणजे फेशियलचे ना पाचशेपासून रेट आहे आपल्याकडं. फ्रूट फेशियल पाचशे, अशी रेट ठेवलेले आहे. तर आता आहे ना मी पण मम्मीला मदत करते parlour आवरायला. आज आहे ना आम्हाला चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर आज रविवार पण आहे, म्हटलं आज मस्त चिकन बिर्याणी बनवू. आता आहे ना मम्मी चिकन शिजत टाकते आणि इकडे ना भात केलाय. आता तो आहे ना चाळणीत काढावं लागेल.
हम्म. उपसा भात.
हम्म.
ते कमून गाऊ राहिलं ग?
मांजर गाव
ती हिला पाहू राहिली ते परीला.
परी फिरू राहिली.
परी बाहेर आहे.
आता ना याची ग्रेव्ही करावं लागेल टमाट्याची, कांद्याची. दूध बाजूला ठेव, दुधात उडन बरं का.
नाही नाही, इकडे दे.
हे पाणी सांडलं. गॅस थोडासा पुढं ओढ ना तो.
अगं मग इथं काही ठेवता येत नाही ना, म्हणून तो मागं केला होता मी. रेडी इथं. हे बाय, हे कसं दळायचं पाहिजे दीदी परत.
हम्म.
हा तू बाई नाही झालं, तू म्हणशील तू अशीच केली आणि तू तशीच केली.
तू हे खायला घेतलं का तुला?
हा मांजराला देते काही.
मग दळी ते मी आता हे.
हा फिक्क थोडंसं गार होऊ दे, त्यांना देते ना थोडंफार काही.
हम्म. मी ना इकडं आता बनवत होते बिर्याणी. मम्मीनी मला चिकन शिजून दिलं तर परत त्यांना भात पण करून दिला होता. उपसा भात करतो आम्ही बिर्याणीसाठी. त्याची बिर्याणी ना मग अशी ना चिकट चिकट पण नाही होत, मस्त होती मोकळी मोकळी उपसा भात केल्यावरती. तर आम्ही म्हणजे सारखं सारखी पण नाही खाते बिर्याणी, म्हणजे एवढी कोणाला आवडत पण नाही. दादूला तर पीस अजिबात आवडत नाही, तो तर एक पण पीस नाही खात. फक्त मम्मी आणि मीच खाते. आम्ही एवढी एवढी पावशेर चिकन आणेल राहत तरी त्याच्यातून किती का पण उरतं. तर म्हणजे आम्हाला एवढं खायचं पण हे नाही आहे, पण आवडती थोडीशी, मग करतो आम्ही बिर्याणी.